ऑडिओची पुष्टी करत नाहीत.
हॅलो.
हॅलो. हा, आमदार साहेब बोलता का?
हा हा बोलतोय.
अ, साहेब आकाश राडगावकर बोलतो, समता परिषद शहर अध्यक्ष अंबड.
बोला भाऊ बोला.
अ, तुम्ही मराठा समाजाला पाठिंबा दिल्याबद्दल त्याबद्दल आभार, पण ओबीसी समाजाला पण तुमचा पाठिंबा असणं गरजेचं आहे.
मग आमचा पाठिंबा आहे ना, आम्ही थोडी म्हणलं की आम्ही सांगितलं स्वतंत्र आरक्षण द्या, आम्ही ओबीसीतून द्या म्हणत नाही.
हो ना,
आमचा पाठिंबा नाही ओबीसीतून द्यायला, स्पष्ट भूमिका आहे माझी.
हो ना, हो ना, तेच म्हणलं कारण की आरक्षण आरक्षण
टोपे साहेबांनी दिलं, मी नाही दिलं तसं पत्र.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तुमचा पण आम्हाला पाठबळ असणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही हो तेच म्हणलं ना, कारण की तुम तुम्ही आमच्या मतदारसंघातले आमदार आहे.
मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे. हो, आमचं काय म्हणणं आहे, कोणाचं न झालं हे करता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आमचा पाठिंबा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो ना, हो ना.
आम्ही कुठेही म्हटलं नाही ओबीसीतून देऊ याच्यातून देऊ म्हणून.
नाही नाही, तुम्ही तुम्ही जसं साहेब ऐका ना, तुम्ही तुम्ही जसं आत्ता हे मराठा समाजाचं पत्र दिलं ना, तसं एक ओबीसी समाजाला पण द्या ना एक, जरा आमचं पण जर मनाला वाटेल ना की नाही बाबा साहेब आम-
कुठेही नाही म्हण- हा. काय कसं लागतं पत्ता तुम्ही घेऊन जा.
नाही, तुम्ही जसं आता शिंदे साहेबाला पाठवलं,
हा?
मुख्यमंत्री साहेबाला आता एक टाईप करून पाठवलं ना तुम्ही की मराठा समाजाला माझा पाठिंबा आहे म्हणून, तसं ओबीसीचं पण एक पाठबळ द्या ना तुम्ही साहेबाला, एकनाथ शिंदे साहेबाला.
पाठवून देतो मी, पाठवून
हो हो हो, तेवढी एक विनंती बरं का साहेब आपल्याला.
करतो मी, करतो हो.
ओके चालेल, thank you sir.